नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आपणास आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजारभाव होणार 4800? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो आपल्याला 4400 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. सोयाबीनची ही बाजारभाव पातळी मागच्या 1.5 महिन्यापासून जशास तशी आहे. यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामधील दबाव व त्याचबरोबर मित्रांनो देशांतर्गत बाजारामध्ये वाढलेली सोयाबीनची विक्री. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय बाजारातील फंडामेंटल्स काही बदलली नाहीत.
पण फेब्रुवारी महिन्यात म्हणजे येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता आहे आणि जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होणार तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार. मिळणारा हा जो आधार आहे, मिळणारा हा जो सपोर्ट आहे, तो सपोर्ट सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार. आणि आमच्या रिसर्च टीमच्या मते येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार गेला तर काही आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर 4600च्या भावावर 25%, 4800च्या भावावर 50% आणि उर्वरित 25%ची जी रक्कम आहे ती रक्कम म्हणजे जी विक्री आहे ती तुम्ही त्या ठिकाणी 5000 करा, ज्यामुळे आपल्याला टप्प्याटप्प्याने विक्री केल्यावर होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.